नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम भाऊ परत एकदा स्वागत करतो आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या या खरबूज प्लॉटला 41 दिवस पूर्ण झालेत आणि या प्लॉटची तुम्ही कंडिशन बघू शकता कशा प्रकारे दिसून येते. तर शेतकरी मित्रांनो, 41 दिवसाचा हा प्लॉट आहे आणि ह्यात आतापर्यंत सगळं काही व्यवस्थित चालू आहे. सेटिंग पण आपली भरपूर आहे. त्यानंतर जे कळी निघायचं प्रमाण आहे तो पण चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपले 41 दिवसामध्ये सेटिंग झाली आहे, बघू शकता. त्यानंतर अशी लहान पण सेटिंग आहे. तर शेतकरी मित्रांनो, 41 दिवसाचा हा प्लॉट आहे आणि ह्याच्यामध्ये व्यवस्थित आपलं नियोजन असल्यामुळं सगळ्या गोष्टी काही व्यवस्थित चालू आहे. त्यानंतर असे कळी पण निघणं चालू आहे. तर 41 दिवसाचं आज आपली ड्रिचिंग. तर शेतकरी मित्रांनो, आपण याच्यात 05234 हे 6 किलो घेणार आहोत आणि 4 किलो आपलं मॅग्नेशियम घेणार आहोत. तर 05234 हे दोन कारणं आपले घेण्याचे, त्यात आपले जे फळं आहेत त्यांची साईज वाढवण्याचं काम पण करेन आणि दुसरं म्हणजे ज्या वेलींना अजून कळी निघते आहे किंवा निघत नाही आहे त्यांना कळी काढण्याचं काम पण करेन. आता ही शेवटची आपली ड्रिचिंग असणार आहे 05234 कळी काढण्याच्या हिशोबानं. त्यानंतर आपण साईजसाठी तर नक्कीच याला काम करत असतो. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो, आपलं मॅग्नेशियमचं काम काय, तर मॅग्नेशियम हे आपल्या झाडांची कॅनोपी, हिरवापणा, त्यानंतर खत आपटेक करण्याचं काम हे मॅग्नेशियम खूप चांगल्या प्रकारे करत असतं. त्यासाठी आपण 4 किलो याला मॅग्नेशियम घेतोय. तर शेतकरी मित्रांनो, 12 तारखेपासून आपल्या इकडं ढगाळ वातावरण आहे. मी तुम्हाला सांगितलंच होतं आपल्या 39 दिवसाच्या खरबूज प्लॉटच्या व्हिडिओमध्ये की आपल्या इकडं ढगाळ वातावरण सुरू झालं आहे आणि 12 तारखेपासूनच आपल्या इकडं ढगाळ वातावरण सुरू झालं आहे. तर या ढगाळ वातावरणामध्ये तुम्ही आपल्या खरबूज प्लॉटला चांगल्या प्रकारे काळजी घ्या, जेणेकरून ढगाळ वातावरण आल्याबरोबर डावणीचा असर सुरू होत असतो. तुम्हाला जर डावणी दिसत बी नसन तर ते डावणीचा असर तुम्हाला 6 ते 7 दिवसानंतर डावणी दिसून येत असते. पण ढगाळ वातावरणामध्ये डावणी सुरू होऊन जाते. ढगाळ वातावरण आल्याबरोबर डावणीचा अटॅक होत असतो, त्यामुळं आणि त्याचा असर आपल्याला 6 ते 7 दिवसानंतर दिसून येत असतो पाल्यावर. तोपर्यंत आपला प्लॉट आपल्या हातातून गेलेला असतो. तर शेतकरी मित्रांनो, 12 तारखेपासून म्हणजेच आज 13 तारीख आहे, तर तुम्ही नक्कीच डावणीसाठी बुरी करपा अशा व्यवस्थितपणे फवारणीचं नियोजन करा आणि एक डावणीसाठी असं सॉलिड असं स्प्रे करून घ्या, जेणेकरून तुमची डावणी जे आता ढगाळ वातावरणात सुरू होत असन किंवा झाली असन ती तुमची जागीच कंट्रोल होईल आणि तुमचा प्लॉट आटोक्यात राहील. म्हणजे डावणीचा असर तुमच्या प्लॉटवर दिसून येणार नाही, कारण जास्त डावणी झाल्यानंतर प्लॉटचं पूर्ण मेंटेन बिघडून जात असतं. चांगले पानं जे असतात जे आपलं सूर्यप्रकाश घेतात, त्यानंतर त्याचं अन्नात रूपांतर करणं, अन्न प्रक्रिया तयार करणं, ते आपल्या झाडाला आपल्या फळांना पुरवणं हे पाला करत असतात. तर ते पाला जर खराब झाला तर तुमची ही प्रक्रिया बंद होऊन जाणार आणि तुमचा प्लॉट हा बसणार. त्यामुळं तुम्ही आधीच काळजी करा. याने आधी तुम्ही व्यवस्थित कधी नियोजन केलं तर तुमचा प्लॉट हा सुखरूपपणे असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला डावणीचा कुठेही स्पॉट दिसणार नाही, कारण आपण वातावरणानुसार आपलं शेड्यूल चेंज करत असतो. त्यामुळं आपल्या प्लॉटला आतापर्यंत काही रोगराई आलेली नाही आहे. इथून पुढं नाही सांगता येणार, वातावरणानं साथ दिली, सगळ्या गोष्टी व्यवस्थित राहिली तर व्यवस्थितपणे सुखरूपपणे आपलं प्लॉट निघून जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, परत एकदा सांगतो, ढगाळ वातावरणात तुमच्या प्लॉटची काळजी घ्या, खास करून खरबूजवाले शेतकरी. आणि भरपूर शेतकऱ्यांना मला कमेंट येत आहे की कोणत्या मालाला 40-45 रुपये भाव मिळतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, कुंदन आणि लायलपूर म्हणजेच यांचे रेट 15 ते 20 खालचा म्हणजे सगळ्यात खालचा माल जे आपला 4-5 नंबर असं म्हणत असतो त्या मालाला 15पासून तर 1 नंबरचा टॉप क्वालिटीचा माल हा 45 रुपये किलोच चालू आहे. पण त्यात मग आता तुम्ही डाळिंबसारखं धरू शकता, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आणि 4 नंबर. तर अशा प्रकारे सरासरी तुम्हाला 25-30 रुपये रेट प्लॉटमधून निघून जात असतो. तर अशा प्रकारे तुम्ही पण हिशोब लावा, जेणेकरून तुम्हाला कमेंट करायची गरज पडणार नाही. शेतकरी मित्रांनो, प्लॉट कसा वाटला कसा नाही हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपला प्रत्येक व्हिडिओ मिळत राहतील. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, काही विचारायचं असलं तर कमेंट करा. तर भेटूया आपल्या लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना आपला रामराम.